करून घ्यायचे आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष अविनाशजी जाधव, वाडीचे प्रमुख सुभाषजी जाधव, वाडीचे सल्लागार दीपकजी सावंत, आमचे सुरेश बाबा जाधव, सामाजिक कार्यकर्ते भूषणजी कांबळे, राजू शेठ उंडरे, विद्यमान सरपंच सुनीलजी सावंत, आमचे सल्लागार धर्माजी पवार, मंडळाचे सदस्य मंगेशजी जाधव, त्याचबरोबर दीपेशजी सावंत, रुपेशजी पवार, स्वप्नीलजी जाधव, रमाई महिला मंडळाच्या उपाध्यक्षा रंजनाजी पवार, ललिताजी मोहिते, ग्रामपंचायत सदस्य रियाजी सावंत, आमच्या शांती मावशी, रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा सुप्रियाजी जाधव, आमच्या रंजनाजी उंडरे, आमच्या उंडरे वहिनी,
Star Sports Pro Kabaddi.
दोन्ही संघनायक नाणेफेक होणार आहे. या गावचे माजी सरपंच आणि हा गाव एकजुटीने ठेवला ते माजी सरपंच आमच्या संघटनेचे सल्लागार नाणेफेक करीत आहेत.
हॅलो. त्याचप्रमाणे श्रीकांत बारकू बारकू उंडरे यांच्याकडून 100 रुपयाचं देणगी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचेही स्वागत करतो. त्याचप्रमाणे साधना यशवंत उंडरे यांच्याकडून 111 रुपये मंडळासाठी देणगी आलेलं आहे. तर मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
गेली कालपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण इथं साजरी करत आहोत. मोठ्या उत्साहामध्ये जयंतीला सुरुवात झालेली आहे आणि हे करत असतानाच या कबड्डीपटूंना रसिक प्रेक्षकांचा जो मानाचा सन्मान मिळतोय, ती गर्दी वाढवण्याचं काम ज्या आमच्या गावातील प्रमुख महिला देखील आपलं जेवण सगळं आटपून काबाड कष्ट करणारे आहेत आणि त्या सर्व महिला याच ठिकाणी हजर राहत आहेत. फक्त पुरुषांचा काल सन्मान झालेला आहे. आज ज्या आलेल्या आमच्या भगिनी आहेत त्यांचा देखील सन्मान करण्यात येतोय. मी मंडळाच्या सन्माननीय अध्यक्ष आणि सचिव यांना विनंती करतोय की आपण आमच्या उंडरेवाडीतल्या ज्या भगिनी आलेल्या आहेत त्यांचा आपण सन्मान करून घ्यावा. कुंदन जाधव, आमचे सन्माननीय मोरवणकर मुकुंदजी मोहिते यांचं देखील या मंचावर आगमन झालेलं आहे.
आजच्या सामन्याला उपस्थिती दाखवले आमच्या उंडरेवाडीच्या वहिनी अंजना अनिल उंडरे यांचा सन्मान आमच्या रमाई मंडळाच्या अध्यक्षा सुप्रियाजी जाधव हे त्यांचा सन्मान करतील अशी त्यांना सूचना करतो. त्याचबरोबर शुभांगी सुभाष उंडरे यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्य रियाजी उंडरे करतील. त्याचबरोबर शुभांगी सुभाष उंडरे यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्या रिया सावंत करतील. मोरवणे गावचे इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर संतोषजी गमरे, आपण आवाज ऐकत असाल तर आपण स्टेजकडे यायचं आहे.
हॅलो, त्याचप्रमाणे.
हा सामना संपता पुढील खेळवण्यात येणारा सामना ग्रामस्थ कुंभारले वर्सेस सुकाई पिंपली, ग्रामस्थ सुकाई वर्सेस कुंभारले. संघाच्या संघनायक व्यवस्थापक, आपण ही सूचना ऐकत असाल तर आपण आपले खेळाडू खेळाडूंच्या मध्ये वजन काट्याकडे घेऊन जायचं आहे. हा सामना संपतात ताबडतोब आपला सामना या मैदानामध्ये खेळवण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. श्रीदार धामणे ब वर्सेस विहार वेटकोण, संघनायक व्यवस्थापक.
मुकुंदजी मोहिते यांचा सन्मान आमच्या संघटनेचे अध्यक्ष अविनाशजी जाधव करतील. त्याचबरोबर माजी तंटामुक्ती अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते भूषण शेठ कांबळे यांचा
अरे नाही, फोन नाही उचलत होता, काय नाही, फोन नाही.
त्याचबरोबर आमच्या उंडरेवाडीचे दोन्हीवाडीचे बंधू राजू उंडरे यांचा सन्मान मंगेशजी जाधव करतील.
दिवस.
मंगेशजी जाधव आपण वरती यायचं आहे.
VR वेदकोणचं जर संघनायक असेल तर आमच्या, सर माफ करा, ग्रामस्थ कुंभारली टीमचा प्रतिनिधी असेल तर आमच्या कॉम्बॉक्समध्ये संपर्क साधा. ग्रामस्थ कुंभारली.
7:30 7:45ला सावर्ड्यात गेलेला सीटसाठी आज. मग त्याची वाट बघितलेली अक्षरशः. नाही मग काय करू शकत नाही, ऑप्शनच नव्हता.
त्याचबरोबर विजय जयराम खांबे आपला सन्मान करण्यात येत आहे, आपण स्टेजकडे यायचं आहे. विजय जयराम खांबे. विजयजी जयराम खांबे यांचा सन्मान आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष अशोकजी पवार त्यांचा सन्मान करतील अशी त्यांना सूचना करतो.
या मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू अजिंक्य पवार, आपण आवाज ऐकत असाल तर आपण स्टेजकडे यायचं आहे. अजिंक्य पवार याचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हाफ टाइमचं गुणफलक पाहिलं तर 5 आणि 5 सामना. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर आजच्या सत्रामधला पहिला मॅच देखील आपल्याला पाहायला भेटतोय. विठलाई उंडरेवाडी विरुद्ध दुसऱ्या बाजूला पाहायला भेटतील वालोपे हा टीम देखील आपल्याला पाहायला भेटते. सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे ब आणि या दुसऱ्या बाजूला पाहायला भेटतील VR Vetkund. एका बाजूला अक्षय सावंत यांचा संघ इन ऍक्शन भूमिकेत. कालच्या सत्रामध्ये खूप सारी चर्चा झाली गेली. नक्कीच लेझेंड कबड्डीपटू म्हणजे भूमिका राहिली. अक्षय सावंत इन ऍक्शन भूमिकेत पुढे आपल्याला पाहायला भेटतील. थोडंसं माईकचा पास द्या डीजे ऑपरेटर. नक्कीच पुढे आपण जर्सी क्रमांक 5 परिधान केला खेळाडू आपल्याला पाहायला भेटेल. 6 आणि 5 गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटेल. डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे आयोजित भव्य 65 किलो मॅटवरील कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस. दुसऱ्या सत्रामधील एक महत्वाचे मॅच देखील आपल्या सत्रामध्ये पाहायला भेटतील. कालचं सत्र देखील आपण पाहिलं असेल. कालच्या सत्रामध्ये एका बाजूला पाहिलं तर वक्रतुंड गोलकोट टीम सेमीफायनलसाठी पात्र झाला गेलाय. नक्कीच आजच्या सत्रामध्ये देखील आपल्याला दोन संघ सेमीफायनलसाठी खेळताना देखील पाहायला भेटतील. कालचं सत्र खूप चांगलं राहिलं गेलं. आजच्या सत्रामध्ये देखील सुरुवात चांगली राहिली गेली. 6 आणि 5 गुणफलक. Third raid do or die specialist Sanket Ondre चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटते. सुपर टॅकल ऑन देखील आहे आणि सुपर टॅकल ऑन असताना की संकेत ओंडरे do or डायच्या भूमिकेत आहे. परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर आणि नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर वालोपे टीम एका बाजूला आहे. थोडीशी रिक्स चढाईपटूला घ्यायची होती, परंतु डिफेंडने घेतली या मॅचमध्ये चढाई आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर चुकीला माफी नाहीये. संकेत उंडरे एक do or die specialist म्हणजे भूमिका विठराई उंडरेवाडीच्या खात्यामध्ये नक्की सातत्याने राहत असते.
सामना संपला, शेवटचे 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुन्हा आपण पाहिले गेले तर संकेत उंडरे 7 आणि 5 गुणफलक आहे. नक्कीच आपण पाहिलं तर जवळजवळ आपण पाहिले गेलं तर 2 संच असेल, परंतु इथे मात्र पाहिले गेलं तर ऑल आउटची भूमिका देखील आपल्याला पाहायला मिळेल. ऑल आउटचा संघ असेल नक्कीच 2 आउट्स वालोपेसाठी आणि ऑल इनच्या भूमिकेत देखील.
त्याचप्रमाणे आमचे मित्र आयडियल सलूनचे मालक रत्नाकर शेठ कदम या नगरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. ते रत्नाकर शेठ आपली व्यवस्था बसण्याची केलेली आहे, स्टेजकडे यायचं आहे. त्यांचा रत्नाकर शेठ.
नक्कीच इथे मात्र पाहिलं तर 12 जुलै वालोपे हा टीम देखील आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा संकेत उंडरे चढाईपट्टू आपल्या चढाई करताना देखील पाहायला मिळेल. डू ऑर डायच्या भूमिकेत एक चांगली शेवटची 4 मिनिट्स, 4 मिनिटाचा देखील खेळ बाकी आहे. नक्कीच आज आपण पाहिले गेलं तर धामणोने बौद्धवाडीची नगरी सजली. अनेक सारे कार्यक्रम देखील आपल्या उद्याच्या सत्रामध्ये देखील पाहायला मिळतील. 134व्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण या 65 किलो कबड्डी मॅटवरील स्पर्धा देखील पाहतोय. आणि नक्कीच आपण पाहिलं तर या स्पर्धेचं आयोजन गतवर्षी देखील चांगलं केलं गेलं. यावर्षी देखील चिपळूण तालुक्यामध्ये ग्रामीण 65 किलो कबड्डी स्पर्धेमधले अनेक सारे संघांचा समावेश देखील आपल्याला पाहायला भेटला. लास्ट अँड फायनल कॉल, एका बाजूला पाहिलं तर सिद्धार्थ धामणोने VR Vetkul. शेवट आणि फायनल कॉल आपल्या टीम करिता आपण बरोबर प्रवेशद्वारावरती या. नक्कीच पुढे शेवट पाहिले तर 2 2 2 6 संच आणि 3 मिनिट्स, शेवटचं 3 मिनिटाचं खेळ बाकी आहे. नक्कीच 12 आणि 6 गुण आपल्याकडे, 6 गुणांचे लीड क्रॉस नक्कीच इथून पुढे आई झोलाई वालोपे टीमला इथून पुढे करावे लागेल. तर 12 गुणावरती नक्कीच सज्ज विठराई उंडरेवाडीचं टीम आहे. नक्कीच उंडरेवाडी देखील याच गावामधला एक दर्जेदार संघ आहे. Third raid do or die करता पुन्हा जर्सी क्रमांक 5 आहे. नक्कीच मागील चढाईमध्ये थोडंसं अयशस्वी राहायला गेलं आहे, परंतु या चढाईमध्ये यशस्वी ठरेल का ठरावंच लागेल, अन्यथा आपल्याला संचामध्ये तुम्हाला जागाच नाहीये. 2 2 2 6चा संच आहे, बोनस ऑन देखील आहे, do or डायची चढाई देखील पाहायला मिळते. नक्कीच एका तरी डिफेंडर किंवा एका तरी खेळाडू टीमला खूप गरजेचं राहील या मॅच मध्ये. इथे मात्र पाहिले गेलं तर ऐकल चांगला राहिला गेलाय. इथे मात्र याच हा चढाईपट्टू इथे मात्र बाद असेल. शेवटची 2 मिनिट्स, 2 मिनिटाचा खेळ देखील बाकी आहे. आणि नक्कीच आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक देखील 2 संकेत उंडरे चढाईपट्टू देखील आपल्याला पाहायला मिळतील.
की अनेक साऱ्या संघांचा समावेश आजच्या सत्रामध्ये पाहायला भेटते. ग्रामस्थ कुंभारली, सुकाई पिंपळी, सुकाई चिंचकरी, सत्यम आकले, विठलाई पिटलेवाडी, साई सेवा कोडमाळा, भीमसंघर्ष वेवळे, केदारनाथ गाणे, कुलस्वामिनी उंडरेवाडी, शिवगंगा अलोरे, सिद्धिविनायक कळकवणे असे अनेक सारे संघ आपल्याला खेळताना पाहायला भेटतील. आणि नक्कीच या स्पर्धेचा 65 किलो कबड्डी स्पर्धा मॅटवर देखील पाहतोय. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर कॅश प्राईज ATM on देखील झाला गेले. पहिला मॅच करिता जो विठलाई उंडरेवाडी या संपूर्ण टीमला आपण जर पाहिलं गेलं तर 13 आणि 8, शेवटचा 1 मिनिट.
हॅलो, रत्नाकर जी कदम यांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. तरी मी सूचना आणतो की the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या शाखेचे
अजून देखील काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. आणि नक्कीच आई झोलाई वालोपे टीम इथून पुढे कमबॅक करेल का? कारण कबड्डीच्या पटलावरती शेवटचं सेकंद देखील खूप महत्त्वाचं.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या उपसरपंच वरेकर मॅडम यांचं देखील विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे वरेकरजी साहेब, तुमची देखील विचार मंचावरती बसण्याची व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे टटकर साहेब यांची देखील विचार मंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे.